नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज अशी एकदम दुःखद घटना घडलेली आहे. दुःखद म्हणजे की असं काळजाला ती तिडा पडण्यासारखी गोष्ट आहे. अशी शॉक झाल्यासारखं झालं आहे त्या गोष्टीचं, माहीत आहे का? आयुष्यामध्ये कधीच कोणाच्या वाट्याला असं होऊ नये, कोणाच कधीच कोणाचं असं वाईट एवढं होऊ नये, अशी एवढी वाईट गोष्ट झालेली आहे. आता सांगतो तुम्हाला काय झालं ते. माझी गुरुलेख शांतता आहे पिपळखुट्याची, त्यांचं जाव आहे रोपळ्याचं, रोपळ्याला पोरगी दिलेली आहे त्यांची. अशी एवढी बेकार वेळ नाही यायला पाहिजे होती. काय झालं होतं माहिती आहे का, इतका स्वभाव भारी प्रेमळ होता ना पाहुण्याचा, बोलायचं काम नाही. असं देवाचं बी काय माहिती आहे का, जी सगळ्यांना आवडतं ना माणूस त्याच्याच वाट्याला दुःख देतो देव. असं नाही व्हायला पाहिजे. दसका बसल्याने झालं. रात्री कळलं आम्हाला, एक नऊ वाजता कळलं रात्री की असं असं झालं आहे. काहीच कळलं ना कसं आणि कुठं जायचं ते बी माहीत नव्हतं. आणि मग पुन्हा कळलं की बाबा अंत्यसंस्कार सकाळी होणार आहे. तर मग गेलतो, आठ वाजता झाली माती ही, आलोय मी आता, बसलोय आंघोळी करून. <clears throat> Video करायचं कारण माझं सांगणं आहे सगळ्या भावांना बहिणीला, कधी जर दुखणं आलं ना तर अंगावर कधी काढू नका बरं का, कारण माणसाला कधी काय होईल आणि काय नाही सांगू शकत नाही. आजारी होतं पाहुणं, <clears throat> आजारी म्हणजे काहीतरी चक्कर येत होती. तर मग ह्याचा इलाज झाला पाहिजे, आपण दवाखान्यात गेलं पाहिजे लगीच्या लगी. पाठीमागं बी चक्कर येत होती, दवाखान्यात गेलं नीट झालं. आणि आता चक्कर येत होती, दाट येत होती चक्कर, उठू बसू वाटत नव्हतं, लक्ष नाही दिलं आणि गेलं एकदम अचानक दवाखान्यापर्यंत. म्हणजे घरनं जाऊच तर बोलत होतं, ज्यावेळेस दवाखान्यात नेलं असं त्या वाकरवर टाकलं तर मग कळलं की डेट. असला वाईट प्रसंग त्या पोरीवर किंवा त्या माऊलीवर किती वाईट प्रसंग, तिच्या जीवाला काय वाटत असेल, काय यातना होत असेल त्या पोरीला. <clears throat> अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्याचं मी कधी न रडणारा माणूस, मला इतकं रडायला आलं ना का, तर पोरगं एवढं लहान आहे का नाही त्यांचं, दीड वर्षाचं लेकरू आहे, दीड वर्षाचं पावणे दोन वर्षाचं, नुसतं आता चालायला लागलं आहे तुरुत. ते लेकराचं गुणसुद्धा बापाला बघायला भेटलं नाही.
आणि त्याच्यात वाईट विषय असा ऐकला तिथं गेल्यावर की त्यांना आणलं घरी आणि भिंतीला टेकवून बसवल्यावर रात्री मैत झाल्यावर ते लेकरू पळत गेलं आणि बापाच्या मांडीवर बसलं. कशी गोष्ट आहे तुम्ही सांगा, काय कळतं त्या लेकराला? अशी वाईट कधीच कोणावर असा प्रसंग येऊ नये, कधीच वाईट घडू नये कोणाचा. मांडीत येऊन लेकरू बसलं, त्यांना आरडा वरडायचं कळना कुणाला, काय करायचं आता, एवढं बारकं लेकरू आहे, काय करायचं त्या पोरीनं, काहीच कळत नव्हतं त्या लेकराला. तर त्याच्याकडे बघितले की मला रडायचं, बघितले की सकाळी तर रडायचं, लय वाईट वाटलं, लय म्हणजे आचेट, लय दुःख, असं दुःख कधीच कोणाच्या वाट्याला येऊ नये आयुष्यात. असो तरी लक्षात ठेवा, आजारी पडलं कुठं चक्कर येते काय येते, अंगावर दुखणं काढ नका, दवाखान्यात जावा, चेक करा, ट्रीटमेंट घ्या, सी टी स्कॅन करा, एम आर आय करा, चांगलं नाही बाबा. का तर तुम्हाला सांगू का, वाईट कशाचं वाटतंय, एका लेकराला <clears throat> बापाची लय गरज असते. <clears throat> एक वेळेस आई नसली तर लेकरू चालतं कसं बी, पण बाप पाहिजे. कारण त्या लेकराचं शिक्षण, त्याचं संगोपन, त्याला जी लागते त्याच्या गोष्टी बापाशिवाय कोणीसुद्धा पुरवू शकत नाही. आणणं, नेणं, ठेवणं नाही, कोणी नसतं कोणाचं या जगामध्ये. प्रत्येकजण आपलं आपलंच बघाय बसलेलं आहे इथं, कुणीच कोणाचं नाही. तुम्हाला कोणाला बी राग येऊ द्या, नाही ना बाप ना भाव ना सगळे सोयरे ना बाय, कुणी कोणाचं नसतं. एकटाच आत्मा असतो माणसाचा. पाहुण्याला किती म्हणलं काल दवाखान्यात जावा दवाखान्यात जावा म्हणले, नाही म्हणलं काय होतंय मला, नको काय नाही होत म्हणलं. चक्कर येत होती एकदम, डोळ्या डोळ्यावर धुंदी आली, बोलत होतं जागेला जाऊस तर, पण नाही हाती नाही लागलं, गेलंच. ती रडून सांगत होती, ऐकलं नाही, दवाखान्यात जा म्हणलेलं रात्री. नेलं कधी तर शेवटच्या स्टेपला डायरेक्ट जा म्हणजे गेलं स्वतः, नकोच म्हणत होतं. त्यांना वाटायचं शुल्लकच आहे, शुल्लकच आहे, काहीच होत नाही, काहीच होत नाही, चक्कर येते, आला अटॅक. आणि जाडपणा महत्त्वाचा सांगतो तुम्हाला, <clears throat> जाडी नसावी, काळजी घ्या शरीराची स्वतःच्या, किती खायचं किती नाही, आपल्या पैसे आहे, खाल्लं तर हालचाल करावं लागते, काम करावं लागतं जरा, सकाळच्या परी चालावं लागतं जरा, लय बी आराम करून जमत नसतं. व्यायाम पाहिजे शरीराला आणि शरीर मध्यम पाहिजे, हाडकूड असलेला अतिउत्तम, लय चांगलं. पण जाड माणसाचा खरंच उपयोग नाही, लय अटॅकाचं प्रमाण वाढलं जाड माणसाला, धाप श्वास चालत नाही.
लय वाईट घडलं. काय जास्त बोलता येत नाही मला, असू द्या. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे बाबा, दवाखान्यात जा जा, काळजी घ्या जा. काय झालं थोड्या थोड्या गोष्टीला स्वतःवरती लक्ष द्या जा. आपण आहे तर परपंच आहे.